साठ दिवसात इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज दिवस बावीसवा आहे. आपण दोन तीन दिवसामध्ये काय पाहिलं? ई स्वर पाहिलो आणि ई स्वराचा कोणता उच्चार पाहिलो आपण? ए. ए म्हणजे एक मात्रा. आज सुद्धा आपल्याला ई चा उच्चार ए, ए म्हणजे काय? एक मात्रा असलेले शब्द आपल्याला पाहिजे आहे. तर सगळ्यांनी लक्ष द्या. बघा, वही नका लिहू कुणी, हा वही खाली ठेवा वही सगळ्यांनी. हा सांग रे.
Van.
W H E काय झाला? वे. वे आणि एनचा न, मग काय झाला? When. W H E N when. W H E N when. हा सांग मोहित. आर ई एन डी. हा आर ई चा रे आणि एनचा अनुस्वार द्या किंवा अर्ध न द्या आणि डी चा ड. काय झाला मग? Rend. R E N D rend. हा दीपाली सांग. D R E double S. D R E ड्रे का ड्रॅ?
Dre. Dre.
ड्रे. आपण ई चा काय शिकायलो?
एक मात्र.
एक मात्रा. डी आर ई ड्रे आणि डबल एस चा स. काय झाला मग? Dress. D R E double S dress. हा S Y E double L. हा सांग. वाय ई चा ए आणि डबल एल चा ल. L. Y E double L L. Y E double L L. हा तू सांग Aaradhya. R E N T.
Rent.
हा छान. आर ई चा रे आणि एन टी चा rent.
Rent.
R E N T rent. हा तू उभा रे, कधी सांगत नाही, उभा. सी ई चा काय रे?
से.
त्याला सांगू दे की सी चा बघा, सी च्या पुढे ई आला हर्षद.
से.
ई आय आणि वाय जर आला तर काय उच्चार करायचा आहे? स उच्चार करायचा आहे. मग सी च्या पुढे काय आलाय? ई. मग काय झालं त्याचा उच्चार? से. आणि डबल एल चा ल.
ल.
C E double L sell. Ananya C E double L sell. हा हर्षद बघ नीट.
Elbow. Elbow.
हा ई चा ए, एल चा ल.
L.
एल च्या पुढे काय नाही? ए नाही, पण काय करायचा? अर्धा ल. आणि ओ डब्ल्यू चा काय झाला? O. Elbow. E L B O W. बघा ई चा ए, या एल बी चा अर्धा ल आणि बी जोडलं त्याला आणि काय झाला? ओ डब्ल्यू चा बो.
E L B O W elbow. म्हणा E E L B O W elbow. हा, S E C T. हा, सांग प्रिया प्रिया. एस ई चा से आणि सी चा हा आणि टी चा ट. काय झाला मग? S E C T set. हा हा, ई चा ए. ई सुरुवातीला आला मग त्याचा ए घ्यायचा. आणि वही खाली ठेव. ई सुरुवातीला आला मग काय कसं घ्यायचा? ए. एल च्या पुढं एल चा काय घ्यायचा? अर्ध ल. हा, आणि डी चा ड आणि ई आर चा र. ई ते या ई ई सायलेंट झालाय. E L D E R elder. हा, सी ई एन टी. हा अनन्या. सी चा सी चा से. सी च्या पुढे ई आलाय, से. आणि एन टी चा न अर्धा आणि ट, sent. C E N T sent. W E L D. हा, डब्ल्यू ई चा वे आणि एल डी चा वेल्ड. काय झाला गौरी? W E L D weld. हा सांगा. हा सांग यश. ई चा ए, ए. एम च्या पुढं ए नाही म्हणून अर्धा य म. हम्म? आणि पी चा एम आणि टी वाय चा T. F T. E M P T Y M T. हा, डी ई सी के सांगा. डी ई सी के. डी चा काय झाला सोमेश्वर? मग डक कसं म्हणायला? डी चा डे आणि सी के चा क, deck. D E C K deck. हा कुमार, स्टँड अप. हा सांग. झेड ई चा जे काय?
J
जे आ झे.
J
झेड ई चा झे आणि एस टी चा स्ट, झेस्ट. झेड ई चा झ. ज आणि झ मध्ये फरक आहे, उच्चारामध्ये ज झ,
Z Z
Z E चा झे आणि एस टी चा स्ट. मग काय झाला? Z E S T zest. हा सांगा, डी चा डे आणि ह्या डी चा काय झाला मग? D E D dead. D E D dead. हम्म सांगा, ई चा ए, ई चा काय झाला? ए. हा, नी चा एन ई चा नव्या ठिकाणी ई चा आय झाला एनी आणि एम वाय चा मी, enemy. E N E M Y enemy. E N E E N E M Y enemy. हा, तू सांग, अं, हे काय नाव तुझं? नंदिनी. हा, D E N T day, D चा डे आणि एन टी चा अर्धा न आणि टी चा मग काय झाला? Dent. D E N T dent. हा, Gauri stand up. B E N C H सांग, बी चा बे आणि या एन सी एच चा काय झाला? आ बेंच किंवा अनुस्वार द्यायचा. B E N C H bench. कोण सांगते? हात वर करा. ई ई चा ए एन्जॉय. बघा, एन चा अर्धा न एन, जे ओ वाय चा काय झाला? जे ओ चा आ एन एन्जॉय अ झाला आणि वाय चा य enjoy. E N J O Y enjoy. E N J O Y enjoy. हा, एफ आर ई टी. हा सांगा, एफ आर ई टी चा ट, F R E T fret. F R E T fret. B R E A K. हा, बी आर ई ब्रे. हा, आणि ए के चा क break. B R E A K break. हा, E V E R Y. हा, ई चा व्ही चा व आणि आर वाय चा री. Every. E V E R Y every. हा. जे ई एस टी. हा, जे आणि एस टी चा ट. काय झाला मग? J E S T jest. Jest झाला. हा. C H E C K. हा, सांगा. सी एच ई चे आणि सी चा सी के चा क, check. C H E C K check. हा. M M E S H काय झाला रे? एम ई चा मे, मॅगा. एम ई चा मे आणि एस एच चा श, mesh. M E S H mesh. लक्षात राहिला? मग आज आपल्याला काय झालं, चुकून एक कप्पा कमी झालेला आहे, त्याच्यामुळे आपले तीन पाच शब्द कमी झाले त्याच्यामध्ये. तर ते पुढच्या भागात घेऊ, पाच शब्द राहिलेले आपण. हा.